जागतिक वसुंधरा दिन वृक्षारोपण करून साजरा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचा उपक्रम. आज जागतिक वसुंधरा दिनाचे औचित्य साधून प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्री मनोज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विधी सेवा प्राधिकरणचे सचिव श्री उमेश देवर्षी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूरतर्फे वसुंधरा दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह, विजापूर रोड येथे वृक्षारोपण करण्यात आले. आज जागतिक वसुंधरा दिन विजापूर रोडवरील अशोकनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे व मुलींचे शासकीय वसतिगृहासमोर अर्जुन, करंजा, जांभूळ, बेल अशी विविध प्रकारची झाडे लावून वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. या दिनाचे महत्त्व व आपल्या पर्यावरण संवर्धन, जलसंवर्धन, प्लास्टिक प्रदूषण, स्वच्छता यासाठी उपाययोजना असे वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. यावेळी उपस्थित सहाय्यक लोक अभिरक्षक देवयानी किनगी, प्राध्यापक विजयकुमार लोंढे, लेडीज हॉस्टेलच्या प्रमुख अर्चना जगताप, Sara News चे संपादक राम हुंडारे, विजय माळवदकर, रहीम शेख, सुरपुरे, शाहरुख शेख, नरेंद्र दोडमणी, वसतिगृहाचे बायस व इतर महिला व पुरुष कर्मचारी आदी उपस्थित होते. यावेळी सर्वांच्या हातून झाड लावून ते कसं जगलं पाहिजे याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे असं सांगून पर्यावरणाचे महत्त्व सांगितले.